हे माझं बाळ आहे वरद. अ, हा गेल्या अडीच वर्षापूर्वी खूप आ- आजारी होता, म्हणजे तब्बल साडेतीन महिने तो व्हेंटिलेटरवरती होता आणि त्याचे दहा ऑपरेशन झाले. अक्षरशः म्हणजे डॉक्टरांनी प्रत्येक ऑपरेशन वेळी सांगितलेलं की हा बरा होणार नाहीये किंवा नाही का ऑपरेशन सक्सेस होणार नाहीये. महिन्यानंतर तर सांगितलेलं की तुम्ही व्हेंटिलेटर काढून टाका, विनाकारण खर्च करू नका. जवळपास तीस लाखापर्यंत आम्हाला खर्च आला आणि एक वेळ अशी आली की आमच्याकडचे पैसे संपले आणि आम्ही पुढचा खर्च करू शकत नव्हतो आणि मग आम्ही डोनेशन जमा करण्याचा पर्याय निवडला. पण मी जिथे जिथे डोनेशनसाठी याची केस घेऊन जात होते तिथे तिथे मला फक्त निराशा भेटली. माझ्यावरती कोणीच विश्वास ठेवला नाही. उलट सगळं सगळेजण मला फक्त एवढंच मार्गदर्शन करायचे की डॉक्टरांचा सल्ला ऐका, बाळाचे फोटो बघून तर म्हणजे नाही का नाही वाटत की अं, हा बरा होईल म्हणून. पण अं, जेव्हा मी वसंत शेटकडे गेले, दादांकडे गेले, त्यावेळेस अं, म्हणजे मला खरंच असं वाटलं नव्हतं की दादा मला मदत करतील की नाही, कारण की कधीच अं, म्हणजे राजकारणी लोकांसोबत कधी बोलणं वगैरे काहीच नव्हतं, काही म्हणजे कोणासोबत ओळख पण नव्हती. आम्ही अचानकच दादांच्या ऑफिसवरती गेलो होतो, पण दादांनी आम्हाला निराश नाही केलं. म्हणजे जिथे सगळ्यांनी निराश केलं होतं तिथे दादांनी फक्त मला मदतीचा हात पुढे केला आणि त्यांनी एकट्यानेच मदत केली नाही, पण त्यांनी त्यांच्या म्हणजे अ, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट वापरून म्हणजे माझी जी डोनेशनची जी केस होती, जो मेसेज होता तो त्यांच्या मित्र व परिवारामध्ये म्हणा किंवा ओळखीच्या लोकांपर्यंत तो मेसेज पोहोचवला आणि अक्षरशः मला एवढी मदत आली तिथून की म्हणजे माझ्या बाळाची थांबलेली ट्रीटमेंट तिथून पुढे सुरू झाली. मला अडीच वर्षांपासून दादांना thank you बोलायचं होतं, पण अ, तो म्हणजे कधी मला संधी पण भेटली नाही. आणि आज माझ्या बाळाला त्यांनी शिव शिवजयंती दिवशी अ, सहभाग घेतला होता कार्यक्रमामध्ये, तर ते प्राईज घेण्यासाठी आम्ही आलो आणि इथं आल्यानंतर मला असं वाटलं की याच्यापेक्षा अ, योग्य जागा आणि योग्य वेळ असू शकत नाही. वसंतदादांना जर गिफ्ट वाढदिवसाच्या दिवशी गिफ्ट म्हणून काही द्यायचं असेल तर अ, आम्ही एवढे मोठे नाही आहोत की त्यांना गिफ्ट देऊ शकू, पण अ, माझा हा एक छोटासा प्रयत्न. खरंच thank you so much दादा. माझं कुटुंब मला म्हणत होतं की बाळा तू आई आहेस, तुला तळमळ वाटते बाळाविषयी, तुझी तळमळ योग्य आहे, पण डॉक्टरांचं म्हणजे भरपूर मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी जर सांगितलंय ट्रीटमेंट थांबव तर आपण थांबवायला हवी ट्रीटमेंट. पण त्यावेळी दादांनी मला मला खरंच माझ्यावरती विश्वास ठेवला, त्यासाठी खरंच thank you so much. आणि दादा तुम्ही मला जी मदत केली ना त्याचं हे फळ आहे. Thank you thank you.